जमीन घोटाळा प्रकरणी आठ जण अडकले, पार्थ पवार सुटले. अजूनही पार्थ पवारांवर गुन्हा दाखल का नाही? महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं कारण. मुंढवा परिसरातील तब्बल चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारावरून मोठा वाद पेटलाय. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीशी संबंधित या व्यवहारात शासनाच्या मुद्रांक शुल्कात फसवणूक झाल्याची बाब उघडकीस आलेली आहे. त्यावरून तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहजिल्हा निबंधक वर्ग एक संतोष अशोक हिंगाणे यांनी बावधन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. तक्रारीत जमीन विक्रेत्या शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीतील भागीदार दिग्विजय पाटील आणि सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांची नावे नमूद आहेत. या प्रकरणी राजकीय वातावरण चांगलं तापलेलं असून या संबंधित प्रकरणामध्ये पार्थ पवारांचं नाव का घेण्यात आलं नाही, त्यांच्यावर गुन्हा नोंद का झाला नाही असा सवाल विरोधकांकडून उपस्थित करण्यात येत होता आणि त्या प्रकरणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देताना भाष्य केलेलं आहे. प्राथमिक चौकशीमध्ये जे रजिस्टर कार्यालयामध्ये जे सही करणारे, लिहून देणारे आणि लिहून घेणारे आहेत त्यांच्यामध्ये पार्थ पवार नाहीत. त्या कंपनीचे कोण कोण भागीदार आहेत, या कंपनीचा नियम वेगळा आहे, याची नोंदणी करताना रजिस्ट्रार समोर कोण कोण गेले होते त्यांची नावे आमच्याकडे आहेत. त्या पत्रकावर लिहून देणारा कोण, लिहून घेणारा कोण यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत. अजितदादांनी याबाबत स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे या आरोपावर चर्चा करण्यापेक्षा चौकशी होऊ द्यावी, चौकशीचा रिपोर्ट महिन्याभरात येईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे.
जमीन प्रकरण उघडकीस आणलं होतं, त्याबाबत अजित पवारांनी एका प्रकारे कबुली दिली आहे. चार महिन्यापूर्वीच असं काहीतरी घडत असल्याची कल्पना आल्याची ते बोललेले आहे.
नाही, आता अजितदादांनी जे म्हटलं आहे शेवटी त्यांना त्यांची माहिती आहे. पण राहिला महसूल खात्याचा प्रश्न, तर महसूल खात्यांनी प्राथमिक जे काही आमच्याकडे रिपोर्ट आला आहे त्या आधारावर एक तहसीलदार, आमचा मुद्रांक अधिकारी आणि जेव्हा हे मुद्रांकाचे डॉक्युमेंट ज्या ज्यांनी केले, कंपनीचा मालक असेल, खरेदी विक्री करणारे असतील, जे काही नोंदणीच्या वेळी ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या, कंपनीचे त्या ठिकाणी जे काही कंपनीमार्फत ज्यांनी सही केली किंवा त्या डॉक्युमेंटवर ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या, ह्या ज्या पहिल्या टप्प्यात आम्हाला आढळल्या त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील सखोल चौकशीमध्ये इतर गुन्हे दाखल होतील.
काल एकनाथ खडसे यांनी असं म्हटलेलं आहे की मी महसूल मंत्री असताना या प्रकरणाच्या बाबतीत माझ्यावर प्रचंड दबाव होता, सहाय्यक निबंधकांची नार्को टेस्ट केली तर सत्य समोर येईल. आता तुमच्याकडे ते काय?
नाही, एकच सांगतो की आता प्राथमिक चौकशीत आम्हाला जे दोषी वाटले त्यावर निलंबनाची कारवाई, एफ आय आर केली आहे. आता सखोल चौकशी आमचे ए सी एस महसूल खारगे करतायत, तर खारगे समितीचा रिपोर्ट आला की मग त्या सखोल चौकशीत त्या कंपनीचे डायरेक्टर कोण आहेत, प्राथमिक चौकशीमध्ये जे जे नोंदणी करण्याच्या वेळी स्टॅम्पवर जे काही कंपनीची नोंदणी झाली वगैरे वगैरे ते आढळल्या, त्यांना आम्ही कारवाई केलेली आहे. पण पुढच्या टप्प्यात समितीचा रिपोर्ट आला पुढची कारवाई करू.
कधी कधीपर्यंत कधी कधीपर्यंत येईल?
महसूल नाही नाही महसूल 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 विभाग याची वेगळी चौकशी करत आहेत का आणि कुठल्या कुठल्या दिशेनं करत आहेत?
आमचे विकास खारगे जे अप्पर मुख्य सचिव आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती होणार आहे. समिती झाली आहे आणि एक महिन्याच्या आतमध्ये त्यामध्ये I G R आहेत, आमचे जमाबंदी आयुक्त आहेत, त्यानंतर I G R आहेत, त्यानंतर आमचे विभागीय आयुक्त पुणे आहेत. ही पाच सदस्यीय समिती आहे. एक महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण व्यवहार म्हणजे सरकारी जमिनीचा सातबारा बंद झाला, मग प्रॉपर्टी कार्ड झालं, प्रॉपर्टी कार्डवर सरकारचं नाव आहे आणि ते सर्व असताना त्या ठिकाणी जे काही तिथे उलाढाली झाल्या आहे त्याची सविस्तर चौकशी करून मग त्या ठिकाणी अंतिम निर्णय करू.
जे गुन्हे दाखल झाले त्यामध्ये पार्थ पवारचं नाव नाही, यामुळे कुठेतरी विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले.
प्राथमिक चौकशीमध्ये जे रजिस्ट्रार कार्यालयामध्ये जे सही करणारे आणि लिहून देणारे, लिहून घेणारे आहेत त्यांच्यामध्ये पार्थ पवार नाही आहे. त्या कंपनीचे कोण कोण भागीदार हा कंपनीचा नियम वेगळा आहे, पण ॲक्च्युली नोंदणी करताना रजिस्टर समोर कोण कोण गेले होते त्याचे नावं आमच्याकडे जे आहेत आमच्या डॉक्युमेंटवर लिहून देणारा कोण, लिहून घेणारा कोण, चुकीची रजिस्ट रजिस्टर करणारा कोण, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहे.
या सगळ्या प्रकरणात नैतिकतेच्या आधारावर अजितदादांनी राजीनामा द्यावी अशी मागणी आता विरोधकांकडून केली जाते.
ठीक आहे, पण अजितदादांनी स्पष्टता केली आहे की त्यांना फार त्या व्यवहाराचं माहिती नाही आहे, त्यामुळं आता त्या आरोपावर प्रत्यारोप करण्यापेक्षा मला वाटतं चौकशी येऊ द्यावी. चौकशीचा रिपोर्ट महिन्याभरात येईल, त्यानंतर पुढची कारवाई करता येईल.
मंत्र्यांच्या.
Bureau report, S B N Marathi, Pune.